विनंती करतो की कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून या शुभप्रसंगी आपल्या भावना व्यक्त कराव्यात. सन्माननीय आमदार माननीय किशोर जोरगेवार साहेब, सन्माननीय जिल्हाधिकारी माननीय अभिशांत पंडा सर, गडचिरोली, सन्माननीय विनय गौडा जेसी, माननीय पालकमंत्री महोदयांचं स्वागत माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते होत आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या शुभ हस्ते. यानंतर नागपूर विभाग
आदर आहे. कालही होता, आजही आहे आणि भविष्यात राहणार आहे. आदर आहे. कालही होता, आजही आहे आणि भविष्यात राहणार आहे. तर क्रीडाच्या माध्यमातून एक चांगली वर्षातून एकदा संधी येत असते. पहिले जिल्ह्यामध्ये खेळल्या जाते, त्यानंतर विभागामध्ये खेळल्या जाते आणि नंतर राज्यामध्ये खेळल्या जाते. वर्षातून 3 वेळा संधी मिळत असल्यामुळे खेळाडूंना त्यामुळे नेहमी आनंद होते. कोणत्या महिन्यामध्ये कुठे किंवा क्रीडा होत असेल, तसं तुम्ही डिक्लेअर केलं, आता भविष्यामध्ये गडचिरोली होणार आहे. परंतु काही ग्रुप गेम असतो, खेळ असतो आणि काही इंडिव्हिज्युअल खेळ असते. उदाहरणार्थ बॅडमिंटन खेळाचं सिंगल आहे आणि डबल आहे, टेबल टेनिस खेळाचं सिंगल आहे आणि डबल आहे, रनिंग तशा प्रकार जो असल्यामुळे त्यामध्ये एक समन्वय ठेवणे, त्यांचे कॉर्डिनेशन ठेवून त्यामध्ये नंबर प्राप्त करणे, यश प्राप्त करणे हा एक कौशल्याचा भाग आहे. म्हणजे जसं आपण प्रशासनामध्ये विनयजी, आपण प्रशासनामध्ये स्वतंत्र ओळख निर्माण करतो, उत्तम प्रशासन करतो बा, चांगला जिल्हाधिकारी आहे, चांगला SDO आहे, चांगला तहसीलदार आहे, हे जे चर्चा जी होत असते तोच एक भाग म्हणून खेळात सुद्धा महसूल विभागाच्या माध्यमातून उत्तम खेळाडू आहे बा, उत्तम कॉर्डिनेटर आहे, अशा प्रकारचं नाव लौकिक आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, आपल्या विभागाच्या माध्यमातून होत असते.
माननीय मंत्री महोदयांनी आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे या विभागाने जिल्हा राज्यस्तरावरती सुद्धा अत्यंत उत्कृष्ट कामगिरी करावी. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. यानंतरचा खेळ आहे व्हॉलीबॉल. व्हॉलीबॉलमध्ये उपस्थित सर्व मान्यवर यांच्या हस्ते आपला चषक स्वीकारत आहेत आणि सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. मंत्री महोदय, तांडव उत्कृष्ट वैयक्तिक नृत्य म्हणून इथं घोषित आहे. माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्या चषक घेत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. नाटिका विजेता चंद्रपूर संघ मजहब नहीं सिखाता. धन्यवाद पालकमंत्री महोदय. आणि आपल्या शुभ हस्ते आपण या जिल्ह्याला हा.